त्यात कसं उड्या मारते धावत्याला.
हाय, नमस्कार सगळ्यांना. तर कोण म्हणेल का ही माझी आज सासू करून हा?
नाही का म्हणणार?
आय.
कोण काय म्हणते मग?
अगं खरोखरच नाही म्हणते, सासूच आहे तुझी अगं.
आणि खरंच असंच हौशी माणूस असायला लागतं. पार आंबाड्या गजरापासून एवढ्या छान नटून आल्यात ना, मला खरंच भारी वाटलं.
होय.
आय आमच्या नटत नाही तर मी माग लागून लागून कंटाळते.
मी अस्मिता, मी कुणाच्या लग्नाला जाऊ दे एवढंच नटून जाते. कुणाच्या कार्यक्रम कुणाच्या कार्यक्रमाला जाऊ दे, पण एवढंच नटून जाते मी.
मला आवडतच नाही नटायला.
मी नटायचं नाही सोडत.
त्या वडसारथीच्या वडसारथीच्या पुनवला सुद्धा ते गजराना आंबाडा असतो त्यांचा,
हो, सगळं.
कुठं बी जाऊ दे, मी अस्मिता एवढीच नटती.
माझं नसतं.
तर असू द्या, काय म्हणतात, मला काय म्हणतात, नाचून जाईन तुमच्यावर.
हा, नाचून, हा नाचून आहे तू माझी. पण मी हा
तर ह्या माझ्या आज सासूबाई आहेत, म्हणजे आईंच्या चुलत सासू आहे ना बाई?
हा आईची, हा
हा, सासू माझी धाकटी सासू या.
सगळ्यात छोट्या का?
हा.
सगळ्यात छोटी सासू हिची.
हा, सगळ्यात छोट्या आहेत.
हा
तर आल्यात घरी आम्हाला व्यवसायासाठी खास करून आहे ना हो, व्यवसायासाठी आल्या तर एवढ्या लांबनं गावाच्या पलीकडे राहत्यात.
हा व्यवसायासाठी झाली.
आणि ह्यांच्यात आहे ना तूप आणि पनीर असं दोन्ही भेटतं आहे ना हो.
हो, दोन्ही पण भेटतात.
त्यांचा युट्यूबवर चॅनल आहे कविता आत्याचा, तर भेटतं तूप आणि पनीर.
हा
कुणाला घ्यायचं असलं तर करा कमेंट, मला करा किंवा त्यांच्या चॅनलला जाऊन करा, भेटेल तुम्हाला छान असं तूप. माऊली तूप करून नाव आहे त्याचं. आणि इकडे ह्यांचं चाललं व्यवसायचं. आता आम्ही काय पार साडी बिडी सगळं काढून ठेवलं आणि दुसरं घातलं. म्हणलं आता संध्याकाळी इडं घ्यायला परत अजून जन्मजन्मी वसा तिळगुळ घ्या आणि गोड गोड
हम्म.
हा,
बोला.
गोड बोला.
तिळगुळ तुझ्या दिदी दिदीला ठेव ना ग.
हम्म, माझ्या हिला
दीदी खाते का हो?
हा, अगं असू दे की, पण तिला हा सोनू.
बाळाला. <laughs>
दीदी बघा की त्या त्यात
हा, कुठं आहे ग?
हा, धावती धावती. तर असू द्या, बाय सगळ्यांना.
अयो
कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि आमच्या चालल्या होत्या पोळ्या, तेवढ्यात आल्या आत्या.
अयो, पोळ्या एकच नंबर अस्मिता केल्यात अगं.
हो आईनी
पोळ्या चांगल्या झाल्यात अहो,
हम्म, पोळ्या एकच नंबर झाले.
गुबगुबीत छान ना.
पण ते लय गुळ असल्यामुळे आमच्या पोळ्या हे होत्या.
हा,
आणि आम्ही पण लय गुळ घालतो त्याच
मला
गोड असल्याशिवाय पोळी.
गुळवणी सपाक करतो, पण पोळ्या लय गोड करतो, म्हणजे कोरड्या
अरे एक राहिली आता पीठ दिलं
<laughs>
खायला छान
ताटून दिली,
हा,
वाटतात.
ताप गेला माझ्या.
तर चला बाळ दाखवती तिला, त्यांना बाळ दाखवती आणि बाय सगळ्यांना.
हा. हा.